पावसामुळे मोठं नुकसान. पिंपरीतील वैष्णवी हगवणेचं शवविच्छेदन अहवाल माझाच्या हाती लागलाय. वैष्णवी यांच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा असल्याची अहवालात नोंद. वैष्णवी हगवणेंचा मृत्यू गळफास घेतल्यामुळे झाल्याचं देखील अहवालातून स्पष्ट. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी 3 आरोपींना 26 मे पर्यंत पोलीस कोठडी. पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा अशी अटकेतील तिघांची नावं आहेत. वैशाली हगवणे प्रकरणात योग्य ती चौकशी करून तात्काळ वस्तुनिष्ठ अहवाल सादर करा, महिला आयोगाचे बावधनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सूचना. वैष्णवी हगवणेंच्या माहेरच्यांना राजेंद्र हगवणेंनी हुंड्याच्या नावाखाली लुटलं. 51 तोळे सोन्याचे दागिने, फॉर्च्युनर गाडी, माहेरी आल्यावर प्रत्येक वेळी 50,000 ते 1 लाख रुपये मागितल्याची माहिती. Ajit Pawar आंच्या हस्ते हगवणे कुटुंबियांना फॉर्च्युनर गाडीची चावी प्रदान करतानाचा फोटो समोर आलाय. कसपटे कुटुंबाचा फॉर्च्युनर गाडी हुंड्यात दिल्याचा आरोप आहे. फॉर्च्युनर तुम्ही दिली की मागितली? हुंड्यात दिलेल्या फॉर्च्युनर गाडीबद्दल अजितदादांनी केला होता सवाल. मृत वैष्णवी हगवणेंचे वडील अनिल कसपटेंची माहिती. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण, वैष्णवीच्या माहेरच्यांनी हुंड्यात दिलेली फॉर्च्युनर आणि ॲक्टिवा गाडी पोलिसांकडून जप्त. खासदार सुप्रिया सुळेंचा वैष्णवी हगवणेंच्या आई वडिलांशी संवाद. आई वडिलांच्या भावना जाणून घेतल्या, तसंच आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार सुळेंचं आश्वासन. मुळशी तालुक्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष राजेंद्र हगवणेला अटक कधी होणार? सुषमा अंधारेंचा सवाल. तर पदाधिकाऱ्याला वाचवणार की हुंडाबळी ठरलेल्या वैष्णवीला न्याय देणार? अंधारेंचा अजितदादांना सवाल. वैष्णवी हगवणे आत्महत्येची महिला आयोगाकडून दखल. पुणे पोलिसांना या प्रकरणी चौकशी करून कठोर कारवाई करण्याचे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांचे निर्देश. सोलापुरात काँग्रेसला धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी गृहराज्यमंत्री आणि काँग्रेसचे माजी आमदार शिवसेनेत प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. Eknath Shinde सोबतच्या भेटीनंतर या चर्चांना उधाण आलंय. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नसताना आता भुजबळांचे पालकमंत्री म्हणून बॅनर्स लागलेत. एकीकडे गिरीश महाजन, दादा भुसे यांच्यात पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच आहे, तर दुसरीकडे बॅनरमुळे भुजबळांची देखील शर्यतीत एंट्री झाल्याची चर्चा आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा छगन भुजबळ आज येवला मतदारसंघात येणार आहेत. यावेळी ठिकठिकाणी भुजबळांचं जंगी स्वागत केलं जाईल. छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर जालन्यात समता परिषद आणि ओबीसी कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. ढोल ताशांवर ठेका धरत भुजबळ समर्थकांकडून आनंदोत्सव साजरा. विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची भेट घेतली. चौंडीला होणाऱ्या त्रिशताब्दी जयंती उत्सवाचं निमंत्रण देण्यासाठी त्यांनी भेट घेतली. सरकारकडून कोल्हापूरमध्ये व्हीजेएनटीच्या फक्त 3 जात प्रमाणपत्रांचं वाटप, तर दुसरीकडे 8 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटल्याचा लक्ष्मण हाकेंचा आरोप. सरकारच्या ह्या दुजाभावाविरोधात लॉंग मार्च काढणार, हाकेंचा इशारा.
धुळे जिल्ह्यात अंदाज समितीच्या दौऱ्याला सुरुवात झाली. अंदाज समितीतील आमदारांना वाटण्यासाठी धुळे शासकीय विश्रामगृहात 5 कोटी रुपये ठेवलेत, माजी आमदार अनिल गोटेंचा दावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते महाविस्तार AI ॲपचं उद्घाटन करण्यात आलं. ॲपवर शेतकऱ्यांना शेतीविषयक सर्व माहिती मिळणार असल्याची देवेंद्र फडणवीसांची माहिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय खरीप हंगाम आढावा बैठक. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी आधुनिक प्रयोग शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं आवश्यक, फडणवीसांचं प्रतिपादन. गणपतीत कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना आता समुद्री मार्गे प्रवास करता येणार आहे. M2M बोटीमार्फत 4.5 तासात मालवण तर 3 तासात विजयदुर्ग गाठता येईल, मंत्री नितेश राणेंची माहिती. अलमट्टी धरणासंदर्भात मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक. कर्नाटक सरकारच्या अलमट्टी धरणाबाबतच्या भूमिकेवर बैठकीत चर्चा. वैष्णवीची आत्महत्या नव्हे तर हत्या, चित्रा वाघ यांचा आरोप. फडणवीस सरकार कुणालाही सोडणार नाही, हुंड्यासाठी माणसाला हैवान करणाऱ्यांना शिक्षा होणारच, वाघ यांची प्रतिक्रिया. वैष्णवी हगवणेंच्या बाळाचा ताबा कसपटे कुटुंबियांना नाही, बाळ सध्या निलेश चव्हाण यांच्याकडे. बंदुकीचा धाक दाखवत ताबा नाकारला, वैष्णवीच्या मामांचा गंभीर आरोप. वैष्णवीच्या आत्महत्या प्रकरणानंतर राजेंद्र हगवणे राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षातून बडतर्फ करण्यात आलेत. या प्रकरणात अजित पवारांचं पुणे सीपी सोबत बोलणं, दोषींवर कडक कारवाईचे निर्देश दिल्याची सूरज चव्हाण यांची माहिती. पालघरसाठी स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला मंजुरी. आता MH 60 ही पालघरची नवी ओळख, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. केंद्र सरकारकडून उस्मानाबाद रेल्वे स्थानकाच्या नामांतराबाबत मोठा निर्णय. उस्मानाबाद रेल्वे स्थानकाचं नाव धाराशिव केल्याचं पत्रक जाहीर, रेल्वे मंत्रालयाकडून अधिकृत घोषणा. माण तालुक्यासह फलटण, वाई तालुक्यातील पाणी प्रश्न मिटणार, सातारा जिल्ह्याला मिळणार नवं धरण. सोळशी धरण बांधणीसाठी आज आढावा बैठक घेतली जाणार आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होईल. विठुरायाला अर्पण केलेले हार नंतर कचरा डेपोत टाकले जातात. या ठिकाणी मांस आणि मासे देखील टाकले जातात. हे तातडीनं बंद न झाल्यास आंदोलन करणार, महर्षी वाल्मिकी सेनेचा इशारा. रस्ते सिमेंट काँक्रिटीकरणाची सुरू असलेली कामं 31 मे पर्यंत पूर्ण करा, तसंच रस्ते वाहतूक योग्य करावी, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांचे निर्देश. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज मिळावं यासाठी पैशाची मागणी करत मराठा तरुणांना गंडा घालण्यात आलाय. या विरोधात महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटलांची पोलीस ठाण्यात धाव.
वर्ध्यात बेकायदेशीर वाळू वाहतुकीला आळा घालण्यासाठी ठिकठिकाणी उभारले चेकपोस्ट. वेळोवेळी कारवाई करूनही वाळू माफियांकडून बेकायदेशीर वाहतूक सुरू असल्यानं प्रशासनाचा निर्णय. कल्याण सप्तशृंगी इमारत दुर्घटना प्रकरण. दुर्घटनेला जबाबदार असलेल्या चौथ्या माळ्यावर फ्लोरिंगचं काम करणाऱ्या घरमालकाला बेड्या. इमारतीच्या विटा, टाईल्स, मातीचे सॅम्पलच्या तपासणी अहवालानंतर होणार पुढील कारवाई. कल्याणच्या सप्तशृंगी इमारतीमधील रहिवाशांना एबीपी माझाशी बोलताना अश्रू अनावर झाले. डोळ्यासमोर शेजारी मदतीची हाक मारत असल्याची सांगितली कहाणी. नाशिकमध्ये महापालिकेच्या सिटीलिंक बस चालकावर महिलेनं संताप व्यक्त केलाय. बस थांबवण्याचा प्रयत्न करूनही बस न थांबल्यानं महिला संतप्त. बीडच्या गेवराईच्या पांढरवाडी फाटा परिसरात स्थानिक गुन्हे शाखेकडून छापेमारी करण्यात आली. पोलिसांकडून 40 लाखांचा गुटखा जप्त करण्यात आला, तर एक आरोपी ताब्यात घेण्यात आलं. नाशिकच्या सुरगाणा तालुक्यात शासकीय धानाचा अपहार. गुजरातच्या काळ्या बाजारात होत होती सर्रासपणे विक्री. आदिवासी विकास विभागाच्या चौकशीत हे निष्पन्न झालंय. या प्रकरणी पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुंबई विमानतळावर सीमा शुल्क विभागानं मोठी कारवाई केली आहे. दोन वेगवेगळ्या प्रकरणात 22 लाखांचं सोनं आणि 76 लाखांचं परकीय चलन जप्त करण्यात आलं. घटनेतील कारवाईत एका प्रवाशाला अटक केल्याची देखील माहिती आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सातारा परिसरात शस्त्रांचा धाक दाखवत 1.5 लाखांचा ऐवज लंपास. मंकी कॅप घालून 5 ते 6 जणांनी दरोडा घातल्याची माहिती आहे. दरोडेखोर घरांची रेकी करत असल्याचं सीसीटीव्ही चित्रित झालंय. नवी मुंबईतील APMC परिसरात स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय. पोलिसांनी 6 पीडित महिलांची सुटका केली. आरोपी विरोधात गुन्हा दाखल. भंडाऱ्यात देह व्यापार करणाऱ्या अड्ड्यावर पोलिसांचा छापा. 4 महिलांसह 4 पुरुषांना ताब्यात घेतलं. भंडारा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. कौटुंबिक वादातून मुलानेच केली वडिलांची हत्या. यवतमाळच्या नेर तालुक्यातील कुरेगाव येथील ही घटना. मद्यपान करून आईला करत असलेली मारझोड आणि शिवीगाळ यामुळे उचललं टोकाचं पाऊल. जालन्यात राहत्या घरी SRPF जवानाची गळफास घेऊन आत्महत्या. कौटुंबिक वादातून आत्महत्या केल्याचा पोलिसांना संशय. अकोल्यात अल्पभूधारक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. अतिवृष्टी आणि कर्जमुक्ती होत नसल्याच्या चिंतेमुळे आत्महत्या केल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. छत्रपती संभाजीनगरच्या अजिंठा घाटात 2 ट्रक्सचा अपघात झाला. एक ट्रक 200 फूट दरीत कोसळला. अपघातात 2 जण जखमी झाले. अमरावती परतवाडा महामार्गावर धावत्या बसचं चाक निखळलं. चालकाच्या प्रसंगावधानामुळे प्रवाशांचे प्राण वाचले. खिळखिळ्या बसमुळे नागरिकांचा तीव्र संताप.
रायगडच्या महाड तालुक्यात 2 एसटी बसचा भीषण अपघात झाला. 10 प्रवासी यात जखमी झाले. घटनेत दोन्ही एसटी बसचं मोठं नुकसान झालं. अकोल्यातील न्यू तापडिया नगर उड्डाणपुलाच्या कामाविरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. उड्डाणपुलाच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. दोषींवर कारवाई न केल्यास सेना स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील उच्च माध्यमिक कनिष्ठ विद्यालयाच्या शिक्षकांचे एप्रिल महिन्याचं वेतन रखडल्यानं शिक्षकांचा ठिय्या. तात्काळ पगार करण्याची शिक्षकांची मागणी. कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील कृषी सहाय्यकांचं विविध मागण्यांसाठी बेमुदत काम बंद आंदोलन. मागण्या पूर्ण न झाल्यास अवकाळी नुकसानाच्या पंचनाम्यांचं काम करणार नाही, कृषी सहाय्यकांचा सरकारला इशारा. आणि बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झाल्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP Majha.